राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी सुधारणा झाली असून सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढलेले आहेत. चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल पाच हजार तीनशे रुपयाचा भाव त्या ठिकाणी मिळतोय. सोयाबीनची आवक आता घटत चाललेली असून बाजारभावामध्ये त्या ठिकाणी तेजी दिसून येत आहे. सो चिखलीसोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, वाशिम बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, परभणी बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चालेल तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, सतरा जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे मेहकर, आवक झाली बघा सातशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतो अडतीसशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी वर्धा, आवक झाली बघा एकशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी बार्शी, आवक झाली बघा एकशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतो बार्शीमध्ये चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बार्शीमध्ये सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावामध्ये त्या ठिकाणी आता तेजी दिसून येत आहे. यानंतरची बाजार समिती आहे अमरावती, विक्रमी आवक या ठिकाणी सव्वीसशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अमरावतीमध्ये चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी जालना, आवक झाली बघा आठशे साठ क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा चौदाशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी चिखली, आवक झाली आहे बघा दोनशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी चार हजार शंभर रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे हिंगणघाट, आवक झाली बघा एक हजार एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय दोन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मलकापूर, आवक झाली बघा एकशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती आहे ती त्या ठिकाणी आहे काटोल, नागपूर, आवक झाली बघा दोनशे पाच क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार चारशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला काटोल बाजार समिती चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल.